नमस्कार, कशा आहे सगळे? मस्त आहे ना? मस्तच राहा. आज मी तुम्हाला दाखवणार आहे वाफवलेल्या फणसाची भाजी. फणस कापतानाचा व्हिडिओ स्किप झालेला आहे माझ्याकडे, त्याचे गरे कसे काढायचा तो पण व्हिडिओ स्किप झाला आहे. आता मी हे फणसाचे गरे आम्ही आता काढून घेतलेले आहेत, ते आता स्वच्छ पाण्याने धुवून घेतोय. पाण्यात स्वच्छ पाण्याने असे 2-3 पाण्याने चांगले व्यवस्थित धुवून घ्यायचे, म्हणजे त्याचा असा जो चिकटपणा असतो ना तो निघून जातो. बघू शकता तुम्ही, 2-3 पाण्याने आम्ही हे चांगले गरे धुवून घेतलेले आहेत. खूप मोठा फणस होता आणि ही वाफवलेली फणसाची भाजी एवढी छान लागते ना, मस्तच लागते खूप. तुम्ही नक्की करून बघा. आता इथे आम्ही चुलीवर करतोय आणि ह्या पातेल्याला आम्ही लेवण लावून घेतलेलं आहे खालून. चुलीवर मस्तच लागते. त्याच्यात तेल टाकलं आहे, कढीपत्ता, लसूण, ते चांगलं परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये. ते पातेले जास्त गरम झाल्यामुळे थोडंसं तेल करपलं आहे, कारण खालून लाकडं जास्तच जळाली आहेत. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आम्ही याच्यात भाजी परतवून घेतोय. त्या हे आता याच्यामध्ये हळद जाईल, लाल तिखट, लाल तिखट म्हणजे आमचा मालवणी मसाला असतो तोच आम्ही टाकतो. माझं जर बोलताना काय चुकत असेल तर माफ करा, कारण कधी आपल्याला एवढी अशी बोलायची सवय नसते, त्याच्यामुळे मध्ये मध्ये थोडंसं चुकतं. बघा इथे मी 4 चमचे मालवणी मसाला टाकून घेतलेला. मसाला तिखट असल्यामुळे थोडा कमीच टाकला आहे. आणि मोठं पातेलं का घेतलं आहे, कारण त्याच्यात चांगलं व्यवस्थित मोकळं असं परतवता येईल म्हणून आम्ही मोठं पातेलं घेतलं आहे. बघा गरे आता मी या पातेल्यात टाकून घेते. चुलीवरचं तर मस्तच लागतं जेवण सगळं. हे तुम्ही असं वाफवलेली ही फणसाची भाजी तुम्ही अशीच सुद्धा खाऊ शकतात ना, ना चपातीबरोबर ना भाकरीबरोबर नाही खाल्ली तरी चालेल, अशीच पण नुसती छान लागते. आम्ही तशीच खातो. ही आम्ही नाश्त्यासाठी बनवलेलं होतं सकाळी. बघा मी कशा प्रकारे आता परतवून घेते. खूप टाईम लागतो त्याला, म्हणजे वाफवलेले फणसांच्या गऱ्यांना खूप टाईम जातो. अशा प्रकारे आता मी परतवून घेते चांगलं व्यवस्थित. बघू शकता तुम्ही कसं परतवून घेते. पातेले मोठं असल्यामुळे मी एका हाताने कपड्याने पातेलं पकडलेलं आहे.
चांगलं परतवत राहायचं म्हणजे खाली पातेल्याला लागत नाही, नाही तर खाली पातेल्याला लागून जाईन ते नाही असं परतवत राहिले तर, कारण अजून याच्यात थोडासा पाण्याचा शिंपडा नाही टाकलाय ना म्हणून. आणि जाळ असा कमी जास्त कमी जास्त करत राहायचा मध्ये मध्ये. मला तर चुलीवर जेवण बनवायला खूप आवडतं. गावाला गेले का मी काही ना काही असं मध्ये मध्ये थोडंसं बनवतच राहते चुलीवर. आता याच्यात थोडासा गोडा मसाला जाईल टेस्टसाठी, जास्त नाही टाकायचा आहे, थोडा टाकायचा आहे टेस्टसाठी, नाहीतर एवढा जास्त टाकला की तो नुसता मसाला मसालाच लागेल. तो मसाला टाकून चांगला असं परतवून घ्यायचं आहे. बघू शकतात तुम्ही. हे गावाला गेल्यावर कसं चुलीवर आपला स्वयंपाक झालाच पाहिजे. मग गावाला जाऊन काय फायदा गॅसवर आपण स्वयंपाक करणार तर. आपण तर मुंबईत पण गॅसवरच स्वयंपाक करतो, गॅसवरचंच रोज खातो. तर गावाला गेल्यावर कधीतरी चुलीवर छान वाटतं बनवायला पण आणि खायला पण, आणि चुलीवरची टेस्ट वेगळीच असते. मी तर ही भाजी फर्स्ट टाईम मी बनवलेली आहे, मी अजून बनवलेली नव्हते. मी ही फर्स्ट टाईम भाजी बनवली फणसाची. आता याच्यात मीठ टाकलं आहे चवीनुसार. मीठ थोडं कमीच टाकायचं म्हणजे कसं, नाही तर मीठ जास्त टाकलं की खारट होणार काय असं, त्याच्यामुळे मीठ आपलं बेतातच टाकायचं. मीठ टाकून चांगलं परतवून घ्यायचं, खाली लागलं नाही पाहिजे पण. मला चुलीवर तुम्ही कितीही माणसांचा स्वयंपाक करायला सांगा, मी करू शकते, कारण मला जेवण बनवायची खूप आवड आहे. काही कारणास्तव माझे यूट्यूबला व्हिडिओ नाही येऊ शकले लवकर. मग तुम्हाला घरातून लहान मुलांचा आवाज येईल खेळण्याचा. बघा आता मी याच्यात पाणी टाकलं आहे. पाणी टाकून चांगलं आता वाफवून घ्यायचे गरे फणसाचे. पाणी टाकून चांगलं वाफवून घ्यायचं. पाणी जास्त नाही टाकायचं, थोडं थोडं टाकत राहायचं आहे. आता याच्यावर मी परात ठेवून घेणार आहे.
परात ठेवले, परातीत आता थोडंसं पाणी टाकणार आहे. मग ते पाणी गरम झाले की त्याचे थोडेसे शिंपडे मारत राहायचे भाजी हलवताना. हे बघा, बघू शकता तुम्ही आता हे. आणि इथे आम्ही दोघी जणी होतो करायला. आता मला मध्येच काम आलं म्हणून मी जरा बाजूला गेली काम करायला. तर आता इथे हे ननंदबाई परतवत आहेत. जाळ जास्त झाला त्याच्यामुळे ते लाकडं मागे घेतली आहेत. हे बघा, ते पाणी गरम झालेलं ते थोडंसं आता टाकून घेतलं आहे परत याच्यात. म्हणजे चांगले वाफवले गेले पाहिजे ना ते वगैरे त्याच्यात, तेव्हाच तर टेस्ट लागेल. कच्चं राहिलं तर मग काय फायदा नाही. खूप जाळ झाल्यामुळे, लाकडं खूप जळाल्यामुळे खूप चटके बसत होते. हां, खूपच जाळ झाला म्हणून आता ते आम्ही पातेलं असं उचलून पातेल्यातच खालती वरती खालती वरती करून घेतो, कारण खूप चटके बसत होते. आणि मध्ये ब्लर झालं त्याच्यामुळे ते वाफ येत होती ना, त्याच्यामुळे मग ते तुम्हाला व्हिडिओमध्ये जरा असं ब्लर दिसतंय. खाली असं बिलकुल लागू द्यायचे नाही आहेत, कंटिन्युअसली असं परतवत राहायचं. ते कढीपत्त्याचं होतं ते सांगत होते मी साईडला काढून ठेवा असं. बघा, असं परत पाणी टाकून वाफवून घ्यायचे परतवून. जरा लाकडांचा जाळ कमी केला आहे आम्ही, लाकडं कमी केलेत. बघा कसं परतवून घेतलेलं आहे आता व्यवस्थित. इथं आपले आता गरे तयार झालेले आहे फणसाची भाजी. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपल्या फणसाची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला पण आवडेल. आणि ही भाजी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. तुम्ही ही भाजी नक्कीच ट्राय करून बघा. धन्यवाद.